नमस्कार मित्रांनो, the Beetal Goat Lover YouTube चॅनलमध्ये सर्व शेळीपालकांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आमचे सहकारी मित्र मनोज आबा सायमोते यांच्या फार्ममध्ये कुपवाड या ठिकाणी आलो आहे. आणि गेल्या वर्षी म्हणजे जवळपास एक ते दीड वर्षापूर्वी आपण ह्यांचा व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ हिंदीमध्ये होता, म्हणजे आपले आपल्या चॅनलवरचे बऱ्यापैकी व्हिडिओ हिंदीमध्ये होते, पण आपण आज मराठी आपल्या शेळीपालकांसाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि एक ते दीड वर्षानंतर ह्यांना काय अनुभव आले आहेत आणि ह्यांच्या शेळीपालनामध्ये ह्यांना चांगले वाईट अनुभव आणि त्याचमध्ये ब्रीडमध्ये ह्यांनी एक नेक्स्ट पाऊल टाकलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षी ह्यांच्या एक दीड वर्षापूर्वी ह्यांच्या ज्या शेळ्या होत्या त्या शेळ्यांच्या प्लस जे प्रोडक्शन आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दावणार आहोत. आणि ज्या शेळीपालकांना कलरमध्ये काम करायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पाहावा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर क्वालिटीमध्ये, सुंदर कलर कॉम्बिनेशनमध्ये, चांगल्या स्ट्रक्चरमध्ये, चांगल्या ब्लड लाईन मधली एनिमल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. तर चला व्हिडिओ आपण चालू करू. तर आबा, तुमच्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तुमची ओळख करून द्यायची तशी फार गरज नाही, कारण की आमच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये रीलमध्ये तुम्ही असताच, पण नवीन जे लोक व्ह्युअर्स आपले चॅनल आपल्या जोडलेले आहेत त्यांच्यासाठी तुमची एकदा ओळख करून द्या.
नमस्ते. नमस्ते. सर्वप्रथम तुम्ही इथं आला त्याबद्दल तुमचा आभारी आहे. तसंच आवटी साहेबांचा बी आभारी आहे. माझं नाव मनोज कुमार शिवाजी सायमोते, गाव कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली. सांगली आणि मिरजेपासून साधारण आठ किलोमीटर अंतरावरती माझं गोट फार्म आहे. आणि <clears throat> त्याच्यापूर्वी माझा पत्ता मी सांगितलेलाच आहे.
बरोबर, काय अडचण नाही. ठीक आहे आबा. बाकी आता नवीन शेळीपालक जे आपल्या चॅनलला जोडलेले आहेत, बऱ्याचशा लोकांना जुन्या जे आपले शेळीपालक महाराष्ट्रातले सगळ्यांना बऱ्यापैकी तुमच्याकडे काय कोणत्या ब्लड लाईन मधले एनिमल आहेत हे माहित आहे. पण आता जे नवीन लोक आहेत, कारण की नवीन लोकांना हा व्हिडिओ जवळ जाईल, त्यांना पण तुम्ही सुरुवातीला सांगा की तुम्ही कोणत्या ब्लड लाईन मध्ये काम करता, त्यानंतर आपण एनिमल दाखवू.
मी <clears throat> तुमच्याकडनंच आणलेले सगळे, आता पण जे काही खरेदी झाले ते नामदेव भाऊंच्याकडनंच खरेदी झालेले आहे.
नाही, पण नवीन शेळीपालकांना सांगा.
<laughs> जावर ब्लड लाईनचा मधून आपण म्हणजे ओढ होते आपल्याला, तेव्हापासून जावर ब्लड लाईनवरतीच काम करतोय आपण.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तर सांगायचा आता उद्देश असा आहे की माझ्याकडे आता ज्या काय आता पाट्या आहेत त्या आता जावरचा मुलगा देवा, त्या देवाच्या सगळ्या पाट्या आहेत.
हम्म.
आणि ज्या आपण पंजाबमधनं घरी ठेवण्यासाठी शेळ्या घेतल्या होत्या त्या शेळींना ज्या आता पाटी झाल्या ते ठेवल्या होत्या, होल्ड केल्या होत्या सगळ्या.
हम्म. हम्म.
आणि त्याचबरोबर जावरचेच गोल्डन, ज्युनियर जावर यांच्या पण काही पाटी माझ्याकडे आता अवेलेबल आहेत, त्या पण आपल्या इथे होल्ड करून ठेवलेत. आणि पूर्णपणे आता मी जावर लाईनवरतीच काम करायचा फोकस आहे माझा. अन्य
पण तुम्हाला एक अजून एक थांबवतो, एक प्रश्न विचारतो, कारण की महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला म्हणजे गोट फार्मचा विषय केला, मराठवाडा बघितला, पश्चिम महाराष्ट्र बघितला, का इव्हन इकडचा आपल्याकडचा भाग बघितला, तर बिटल म्हटलं का काळा कलर, आणि काळा कलरकडे एवढे लोकांची ओढ असताना तुम्ही एकमेव तुम्हीच गोट फार्म तुम्ही असा आहे तुमचा, ह्यामधला नव्याण्णव म्हणण्यापेक्षा शंभर टक्के हा तुमचा कलरचे एनिमल तुम्ही ठेवले, ह्याचं रिझन काय आणि ह्याचं तुम्हाला काय फायदे काय नुकसान काय हे पण सांगा.
हो, मुळात ह्याचं उत्तर देताना हाच प्रश्न मला पण पूर्वी होता आणि हा प्रश्न असल्यामुळेच मी तुमच्या संगच पंजाबला आलो आणि पंजाबला आल्यानंतर मला कळालं की बिट्टल म्हणजे काय आहे.
हम्म हम्म बर
तोपर्यंत मला ते काळं म्हणजे मी पण माझ्या डोक्यात असंच होतं, काळं म्हणजेच बिट्टल. पण पंजाबमध्ये बघितल्यानंतर बाग मलिकच्या शेळ्या वगैरे बघितल्या, पंजाबमधल्या सर्व बऱ्याच ठिकाणी फिरून बघितले, त्यांच्या शेळ्या बघितल्या, त्यावेळी लक्षात आलं की बिट्टल काय शेळ्या आहे, ते काळे आहे, तांबडे आहे, पांढरे आहे, काय ते पंजाबमध्ये गेल्यावरच लक्षात आलं ते.
हम्म हम्म बरोबर बरोबर
आणि त्याचा परिणाम म्हणजे आपल्यात आता हे दिसतोय, त्याचाच परिणाम आहे.
शंभर टक्के. कारण मित्रांनो, आपण जेव्हा कोणत्याही ब्रीडमध्ये काम करत असताना तुम्ही त्या ब्रीडचा परिपूर्ण अभ्यास करा. बीटल ब्रीड ही अशी आहे की बीटल ब्रीडमध्ये कमीत कमी मुख्य कलर सहा सात कलर अतिशय चांगल्या पद्धतीने असतात आणि त्यामध्ये ते ब्रीड प्युरिटी आहे. फक्त काळा कलर, पांढरे डोळे, लाल डोळे ह्यामध्ये गुंतून न राहता तुम्ही बाहेर पडा, गुगलच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून तुम्ही सर्च करा, त्यावर रिसर्च करा आणि त्यानंतर तुम्ही ठरवा. कारण की तुम्ही कलरच्या मागे लागून फक्त काळा कलर आहे, जरा कान लांब आहेत किंवा जरा डोळे पांढरे आहेत म्हणून तुम्ही एका बीटल ब्रीड घेताय तर तुम्हाला पुढे भविष्यात ब्रीडिंग मध्ये काम करत असताना कोणताही फायदा होणार नाही. हा तर कटिंग मार्केटला तुमचं पिल्लू विक्री होईल, तुम्हाला दोन रुपये बनत राहतील, पण जी ब्रीडिंग मधली जी मजा आहे, जो फायदा ब्रीडिंग मध्ये आहे तो कोणत्याच ब्रीड मध्ये नाही. कारण बीटल ब्रीड मध्ये काम करत असताना breeding market, cutting market, Eid market हे वेगवेगळे मार्केट आहेत, पण ब्रीडिंग मार्केटची मजा वेगळी आहे. तर ती मजा कशी आहे की तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये आम्ही संपूर्ण तुम्हाला कलरच्या पाठी त्यांचं जे प्रोडक्शन आहे आणि त्यामुळे त्यांना किती समाधान आहे त्या व्हिडिओ माध्यमातून तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपण सर्व त्यांच्या पाठी आणि येणाऱ्या काळातला जो मदर स्टॉक आहे तो आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवू. तर आबा तुम्ही सुरुवातीपासून आता काय करू आपण, पहिला तुम्ही देवाला समोर घेऊन या, देवाला घेऊन या, म्हणजे देवाच्या बोकडाचं नाव आहे, त्या देवाला तुम्ही इथे घेऊन या. त्यानंतर आपण त्याचे जे कालांतराने सुरुवातीपासून जे प्रोडक्शन आलंय ते आपण दाखवू. तुम्हाला काय एक्सपिरियन्स आहे ते तुम्ही शेअर करा.
ओके, घेऊन येतो. हा हा आमचा ब्रीडर देवा, देव नामदेव भाऊच्याकडनंच घेतलेला आहे आणि हा जावरचा डायरेक्ट मुलगा आहे.
हम्म आबा याचं वय किती आहे अंदाजे किंवा एक्झॅक्टली सांगा, तुम्हाला माहिती आहे वय किती आहे?
साडेतीन वर्ष याचं वय आहे.
बर
अग्रेसर जरा सोडतो याला.
ठीक आहे, सोडून द्या, काय अडचण नाही. पण मित्रांनो अतिशय सुंदर स्ट्रक्चर, मजबूत मजबूत स्ट्रक्चर कुठल्याही ब्रीडमध्ये असणं फार गरजेचं आहे. कारण की आजकाल काय झालंय, हाईट आणि ह्याच्या विषयामुळं बोकडांच्या हाईट वाढण्याचा जोर आहे, पण स्ट्रक्चर जे आहे, स्ट्रक्चर जे मजबूत पाहिजे म्हणतो आपण, ते स्ट्रक्चर मजबूत असणं फार गरजेचं आहे. तर ह्या ब्रीडमध्ये तुम्ही त्या गोष्टी पाहू शकता. बोकडाचे चेस्ट, त्याची झालर, कारण की बिटलचे जे मेन पॉइंट्स असतात त्यामध्ये झालर हा मेलमध्ये मेन भाग आहे, म्हणजे त्याचं सौंदर्य असतं. त्यानंतर त्याची रुंद छाती, मजबूत पाय पायांची रचना, स्ट्रक्चर वगैरे, त्यांची छाती वगैरे, ह्या गोष्टी बिटलच्या मेलमध्ये मेन तर ब्रीडिंगमध्ये असणं फार गरजेचं आहे. आणि त्या सर्व गोष्टी ह्या बोकडामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळतील.
तर मित्रांनो, आपण देवाचा पहिला रिझल्ट म्हणजे आबांच्या फार्मवरती देवाचा जो रिझल्ट आलेला आहे तो रिझल्ट आपण या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा सर्वात पहिला तुम्हाला दाखवतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता देवाचा पहिला रिझल्ट कोणत्या प्रकारचा आलाय. कलर मध्ये बघा तुम्ही, तिची शिंग बघा, तिचा आयबॉल, तिचे कानाची लांबी वगैरे, स्ट्रक्चर. तर आबा ह्या पाठीबद्दल थोडीशी इन्फॉर्मेशन द्या तुम्ही.
हे पाट आपल्या देवाच्या आता आपल्या गोट्यामध्ये हे सगळ्यात पहिला रिझल्ट बनू शकते.
बर.
त्याच्या आधी पण देवाच्या पाठी आपण सेल केलेत आणि आता ही देवाची आपल्या इथं फार्मवरची पहिलीच पाट आहे.
हम्म. सध्या सध्या ही पाट आबा म्हणजे खाली आहे का कसं गाभण क्रॉस केलेली?
फार्मवरची पहिली पाट ही आता क्रॉस आहे. आता हे साधारण एक तीन महिन्याचे दरम्यान क्रॉस गाभण आहे. आता आता एक कासला पण लागलेले आहे, तुम्ही बघू शकता.
अच्छा अच्छा, म्हणजे अंदाजे साडेतीन चार महिन्याच्या आसपासची ती गाभण आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कशा प्रकारची आहे पाट.
याला बरेच दिवस खाली ठेवले होते, आता पहिल्यांदाच फर्स्ट टाइम भरवलेले आहे.
हो मित्रांनो, ह्या आणखी तुम्हाला दोन अशा सुंदर अशा पाटी देवाच्या तुम्हाला दाखवत आहोत. तर आबा ह्या दोन पाटीबद्दल सांगा, त्या दोन्ही पाटी काय करून आहेत आणि काय कंडिशनला आहेत
ही आता दोन दात आहे आणि हा एकदा वेल्या ही पाटी, ही पाट दोन दातावर आहे, एकदा येल्या.
तुमच्या डाव्या हातातली? ओके.
हिला एक आता बोकड झालेला आहे आता.
हम्म.
आणि ही देवाची कबरा पण माझ्याकडे शिळी होते, त्या कबराच्या लेकीचे लेख हे
अच्छा, तर ह्या पाटीचं पिल्लू आपल्याला बघायला मिळेल का आबा?
या पाटीचं पिल्लू बघा भेटेल तुम्हाला. आणि त्या
ठीक आहे, काय अडचण नाही. आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या पाटीचं पण म्हणजे पिल्लू जे झाले ते प्रोडक्शन दाखवूया.
दाखवतो. हा, आणि
त्यानंतर तुमच्या उजव्या हातातली पाटीबद्दल थोडंसं सांगा.
ही पण पाट देवाचीच आहे.
हम्म.
ते आता पहिल्यांदा तुम्हाला दाखवली, त्यानंतर दुसऱ्या एकाची पाठ ही आहे.
बर.
पहिल्यांदा आता फर्स्ट तुम्हाला दाखवला रिझल्ट, त्यानंतर जे त्या शिळी आई एकच, बाप पण देवा पहिल्या हा दुसऱ्या त्याची बहीण आहे.
हा. अच्छा, म्हणजे त्याची डायरेक्ट बहीणच आहे दुसऱ्या हातातली. अगदी मित्रांनो क्वालिटी सेमच आहे, फक्त कलर मध्ये थोडासा चेंज आहे. आणि ज्यावर ब्लड लाईन मध्ये ही गोष्ट अतिशय चांगली आहे की तुम्हाला वेगवेगळ्या कलर मध्ये नागरा डब्बा कलर, काला डब्बा कलर ह्या कलर मध्ये उठून दिसणाऱ्या शेळ्या तुम्हाला बघायला मिळतील. तर बिटलची ही खरं तर सुंदरता आहे की बिटल ब्रीड मध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या कलर मध्ये काम करण्याची संधी मिळते, कारण की बिटल ब्रीड सोडली का इतर ज्या ब्रीड आहेत भारतामध्ये आढळल्या जाणाऱ्या त्या ब्रीड मध्ये फार काही कलर मध्ये चेंजेस नाहीत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता त्या पाठीचं पिल्लू तुम्ही मेल नर नर पिल्लू आहे. अतिशय लांब मजबूत स्ट्रक्चर, खुल्लं कान आणि युनिक कलर अशा छानशा कॉम्बिनेशन मध्ये पिल्लू जन्माला आलेला आहे. आणि कोणाला पिल्लू पाहिजे असेल तर आबा हे मिळेल का? म्हणजे आपल्या शेळीपालकांना कोणाला पाहिजे असेल तर पिल्लू?
हो हो मिळेल मिळेल.
ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला ज्याला कोणाही पिल्लू पाहिजे ते डायरेक्ट आबांशी संपर्क साधू शकतात आणि जी काही किंमत तुम्ही फोनवर चर्चा करून ठरवू शकता. पण अतिशय चांगल्या कलरमध्ये पिल्लू आहे. पिल्लूची तुम्हाला उभारल्यानंतर दाखवतो की पिल्लाची अतिशय चांगली लेंथ आहे. येत्या काळात पिल्लू अतिशय चांगली उंची रुंदी घेऊ शकतं.
कारण की तिच्या आईचं पण स्ट्रक्चर बघू शकता तुम्ही, अतिशय लांब सडक आहे ती आणि स्ट्रक्चर पण छान आहे, दुधाला पण ती अतिशय चांगली आहे पात. त्यामुळं जे कलरमध्ये जे काम करणारे शेळीपालक आहेत त्यांच्यासाठी ही संधी चांगली आहे. तर ह्याच्या पुढचा आबा दाखवा पाटी काय तुम्ही. तर मित्रांनो तुम्ही आणखी देवाच्या काही पाटी पाहू शकता, अतिशय सुंदर कलरमध्ये. तर आबांना माझा एक प्रश्न राहील की आबा तुम्ही बऱ्याच लाईन मध्ये काम केले सुरुवातीपासून बीटल, कारण की बीटल तुम्ही बऱ्याच वर्षापासून करता, पण तुम्ही आता सध्या बीटल ब्रीडचे तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये एकच लाईन मध्ये तुम्ही जास्त फोकस ठेवलाय, तो म्हणजे जावर ब्लड लाईन. तर हे जर रिझन काय आपल्या शेळीपालकांना तुम्ही थोडंसं सांगा.
जावर लाईनचं वैशिष्ट्य चांगलं आहे, म्हणजे बोकडाचे जावर हा जो बोकडा आहे तो मुळात हाईटला सत्तेचाळीस इंच हाईट होता, प्लस कलरमध्ये एकदम कलरफुल होता तो, म्हणजे कलर असल्यामुळे दिसायला देखणा असा बोकड होता तो.
हम्म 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 अच्छा.
आणि कलर असल्यामुळेच ते आपल्याला पण त्याची खूप आवड होती त्याची, आणि त्यामुळे ते आता आपल्याकडे जे आता पिल्ले वगैरे झालेत ते कलरमध्ये झालेत, म्हणजे काळी बघणं आणि कलर बघणं यात बऱ्याच लोकांना समजून जाते.
हम्म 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 बरोबर
तुम्ही पण बघू शकता आता कलर कसं दिसतंय आणि काळे कसं दिसतंय.
बरोबर, अतिशय उठून दिसणार कलर, बरोबर.
हा, त्या
कारण की मित्रांनो कसं आहे, आणि सगळ्यात महत्वाचं आबा मला सांगा, बीटल ब्रीड म्हटलं का दूध हे सगळ्यात महत्वाचा विषय आहे बीटलमध्ये.
ज्या
तर तुम्हाला ह्या ब्लड लाईन मध्ये काम केल्यानंतर दुधाचं जी काय कशी गुणवत्ता आढळली होणाऱ्या पाठीमध्ये?
गुणवत्ता म्हणजे जावर लाईनची असल्यामुळे गुणवत्ता दुधाच्या बाबतीत विषय हा वेगळा आहे, कारण दुधाचा प्रश्न नाही.
हम्म हम्म हम्म
दुधाला ही जावर लाईनची सगळ्याच फिमेल, माझीच असं नाही, जावर लाईन करून ज्या ज्या काय ज्यांनी खरेदी केल्या आहेत ती ओरिजिनल जावर, नावासाठी नाही.
हम्म बर बरोबर बरोबर.
मार्केटमध्ये अशी बरीच लोक आहेत की ते जावर लाईन म्हणून नाव विकण्यात, हा असं नाही, आपल्या इथे परफेक्ट आहे आणि स्वतः जाऊन आपण त्याचं खरेदी केलेले आहेत अशी जनावरं, म्हणजे कुणा सांगण्यावरून वगैरे असं नाही.
नाही, कलर प्रिंट आला का तिच्या लाईन म्हणून सांगायचं. बरोबर बरोबर
आणि तुम्ही स्वतःच तुमच्या मार्फतच केले ते सगळे.
बरोबर. नाही मित्रांनो, दुसरा सांगायचं म्हणजे असा उद्देश आहे की आपण ह्या व्हिडिओमध्ये काय जावरचं प्रमोशन वगैरे करत नाही.
त्यामुळे
बीटल ब्रीड मध्ये भरपूर लाईन आहेत, तुम्ही कोणती लाईन निवडू शकता आणि तुम्हाला जो कलर आवडतोय तो कलर तुम्ही ठेवू शकता. फक्त खरेदी करत असताना तुम्ही त्या ब्रीडच्या नाव मोठं आणि लक्षण खोटं ह्या म्हणीसारखं नुसतं तुम्ही नाव ऐकून एनिमल खरेदी करू नका. त्या एनिमल मध्ये खरंच ती गुणवत्ता आहे का, बिटलची परिपूर्ण गुणवत्ता आहे का, दुधाची कॅपॅसिटी तिच्या आईची कशी आहे, बापाची जे पिल्ले देण्याची क्षमता कशी आहे, कारण की तिची लाईन तुम्हाला माहित असणं फार गरजेचं आहे. कारण की तुम्ही ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट करत असता आणि त्या इन्व्हेस्टमेंट मधूनच तुम्हाला पुढं जे काय इन्कम होणार आहे त्यातूनच होणार आहे. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच तुमची जी खरेदी चुकली, तुम्ही नुसतंच लाईनचं नाव ऐकून घेतलं तर तुम्हाला शंभर टक्के लॉस हा शंभर टक्के निश्चित आहे. त्यामुळे तुम्ही त्या ब्रीडचा थोडासा मागचा बॅकग्राऊंड तपासा, त्याची आई कशी आहे, तिची आईची आई कशी आहे, दुधाला कशी आहे आणि पिल्लक देण्याची क्षमता त्याच्यामध्ये किती आहे, स्ट्रक्चर कसं आहे, या सर्व गोष्टींची तुम्ही पडताळणी करून तुम्ही ब्रीड खरेदी करायचं आहे मित्रांनो.
आता आपली पिल्ल्यांची साईज पण तुम्ही बघू शकता, कारण देवाचा रिझल्ट यायला लागला आपल्या इथं, हे सगळी देवाचीच आहेत.
हो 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 बरोबर बरोबर
आता एरवी आपण बघतोय, आपण बिट्टल बिट्टल म्हणतात आणि ते बिट्टल म्हणून म्हटलं तरी आपल्याला एक एकदा हसू येतं की ते बिट्टल म्हणतात ते.
बरोबर बरोबर बरोबर
आणि ॲडव्हर्टाईज करतात की उंच उचा आज बरेचसे एक एक शब्द असे वापरतात की भयानक.
उंचा माथा वगैरे. नाही नाही बरोबर बरोबर. मित्रांनो कसं आहे, बीटल ब्रीड मध्ये सहा महिन्याला ट्रेंड बदलतोय.
तर रिझल्ट काय येतोय ते आपल्या समोर आहे.
बरोबर बरोबर
त्याची बोन साईज बघा तुम्ही, त्याची दुधाची कॅपॅसिटी बघा, कलर बघा, आणि तुम्हाला प्राणी जर समाधानी वाटला तरच तुम्ही बघा.
बरोबर बरोबर. त्याच्यानंतर आणि कुठलंही काम मित्रांनो आपण ह्यासाठी करतो, ज्या कामात आपल्याला समाधान मिळेल तेच आपण काम केलं पाहिजे. तुम्ही कोण कोण तर करते म्हणून तुम्ही ते करायला जाऊन फसता.
हा,
तुम्ही त्यावर परिपूर्ण अभ्यास करूनच त्यात काम करा. कारण की बीटल ब्रीड अशी आहे की बीटल ब्रीड मध्ये महाराष्ट्रामध्ये कसं झालंय की प्रत्येक सहा महिन्याला एक ट्रेंड बदलत असतो. कधी पंचफेस, कधी उंच माथा, कधी लांब कान, कधी उंची. याच्या मागं शंभर टक्के प्रत्येकानं आपल्या आपल्या आवडीनुसार गेलं पाहिजे. पण कोण तर करते आणि कोणाच तरी बघून तर आपण करायला जाऊ नका. कारण की बीटल ब्रीडची जी मेन गुणवत्ता आहे, जी मगाशी मी सांगितलं, जे पॉईंट्स आहेत तुम्हाला, जे कान तुम्हाला किती असावे, कसे असावे, का शिंग कसे असावे, किती लांब असावे, किती उंच असावी, स्ट्रक्चर कसं असावं, दूध कसं असावं, स्किन कशी असावी, या सर्व गोष्टींची माहिती घ्या. त्यानंतर कोणतीही कलर असो, कोणतीही लाईन असो, तुम्ही ती ब्रीड खरेदी करा, तुम्हाला यश हे निश्चित आहे. तर मित्रांनो, ह्या आणखी दोन सुंदर शेळ्या आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवतो. पण व्हिडिओमध्ये आपण आवटे साहेबांचं स्वागत करू. तुम्ही सर्वजण बऱ्यापैकी शेतकरी ह्यांना ओळखताच. हे आमचे मित्र संदीप आवटे साहेब आहेत आणि ह्यांचं युट्यूब चॅनल आहे शाश्वत फार्म्स या नावाने, आणि ह्यांचाही गोट फार्म आहे कुपवाड येथे. तर आवटे साहेब, तुमची बी थोडीशी इन्फॉर्मेशन द्या, माहिती द्या, ओळख करा.
अ, नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना माझं अ, नमस्कार.
हम्म
अ, मी संदीप आवटे, शाश्वत फार्म हे आपलं फार्म आहे जिथं आपण शेळीपालन करतो आणि आबा ज्याप्रमाणे जावर लाईनमध्ये काम करत आहेत अ, तसाच पद्धतीने मी सुद्धा जावर लाईनमध्ये काम नुकतंच एक काही एक वर्षभरापूर्वी चालू केलेलं आहे आणि आबांच्या मार्गदर्शनाखाली, नामदेव भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपण जावर लाईनमध्ये काम करत आहोत.
हम्म बर. हम्म हम्म बर. तुम्हाला कसं म्हणजे एक्सपिरियन्स कसा आला या दीड वर्षामध्ये किंवा काय?
अ, मुळात अ, मी हे सांगतो की मला कलर शेळ्या फार आवडतात आणि बिटल सुद्धा मला आवडत होती.
बर.
मग या दोन्हीचं कॉम्बिनेशन आणि एक चांगला दर्जाचं शेळी म्हटलं तर मला ते जावरमध्ये सर्व लक्षणं दिसली जावर लाईनमध्ये.
हम्म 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 बर. बरोबर.
अं, जावर हा मेल तर सुपरच होता आणि अं, त्याच्यापासून जे प्रोडक्शन मिळाले, जे आपल्याकडं मेल आले आहेत गोल्डन असो ते आबांचा देवा किंवा आत्ता जो माझ्याकडे ज्युनियर जावर आहे तो मेल, हे अं, एकापेक्षा एक चांगले रिझल्ट देणारे मेल आपण बघितले आणि त्यांच्यापासून होणार प्रोडक्शन कलरमध्ये सुद्धा एकदम छान आहे, बोन साईज मध्ये आणि दुधाच्या मिल्क प्रोडक्शन मध्ये सुद्धा हे फार छान रिझल्ट दाखवते ही लाईन.
बरोबर. हम्म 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 बरोबर.
त्यामुळे मी ह्या लाईन मध्ये मला सुद्धा छान अनुभव येत आहे आणि मी इथून पुढे सुद्धा ह्याच्यातच जास्तीत जास्त काम करायची इच्छा आहे माझी.
ओके, चला ओके. मित्रांनो, यांच्याविषयी तुम्हाला यांच्याकडे जे एनिमल आहे त्यांच्या एनिमलचा व्हिडिओ बघायचा असेल तर शाश्वत फार्म ह्या युट्यूब चॅनलवर तुम्ही जाऊन व्हिडिओ पहा आणि त्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करा. तर आबा, ह्या दोन शेळ्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
ही तुमच्या हातातली जी पाट व्हाईटवाली आहे आणि आवटे साहेबांच्या हातातली हिची कशी माहिती सांगा.
ही शेळी जी आहे ही ज्युनियर जावरची लेक आहे, म्हणजे जावर लाईन मधलीच आहे.
हम्म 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 हम्म
आवटी साहेबांचा ज्युनियर जावर म्हणून बोकड आहे त्यांचा, त्याचीच लेक आहे.
अच्छा, बर.
आणि ही जी लेक आहे ही कबरा म्हणून माड शेळी होती, त्या कबराची लेक आहे.
हम्म हम्म अच्छा,
आणि ही पण बागमलिकबाईच्या मावशीच्या घरातनं काकांच्याकडनं आपण घेतलेली आहे.
बर बर. तर मित्रांनो, तुम्ही ही पाट बघताना तुम्ही काही गोष्टी नोटीस करा. तिचा जो फंच आहे चेहऱ्याचा, त्याच्यानंतर हाय आयबॉल्स आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही शिंगाची रचना बघा, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही कानाची ठेवण बघा, योग्य कान, खुले कान. त्याच्यानंतर तिची जी मान आहे, फिमेलमध्ये मान पातळ लांब हवी आणि नाजूक कशी मान आहे ती बघा तुम्ही. त्याच्यानंतर हिची स्किन बघा, त्याच्यानंतर तिची टेल, टेल म्हणजे शिपूट बघा. तर ह्या सर्व गोष्टी एखाद्या फिमेलला किती सुंदर बनवतात. आणि त्याच्यानंतर हिचे स्ट्रक्चर बघा तुम्ही, पोटाची रचना वगैरे कशी आहे आणि स्टँडिंग पोझिशन जी आहे आणि मान बघा किती सुंदर आहे हिची. त्यानंतर आबा ही कशी दुधाला वगैरे कशी उतरली काय?
दुधाला छान आहे.
बर,
तिची आता पहिल्या जी पाट आहे
ठीक आहे मित्रांनो, आपण हे जी पाट पण दाखवू पहिले वेताची, त्या तोपर्यंत ह्या पाठीबद्दल, ह्या पाठीचं कसं काय म्हणजे प्रोडक्शन वगैरे कसं आलं आपल्याकडे?
शिजं पण छान आहे पण तिचं
अच्छा, तर ह्याचं प्रोडक्शन आपल्याकडे आबा काय सध्या दाखवायला मिळेल का?
हो
दोन्ही पण दाखवू आपण या व्हिडिओत.
हो आपण ती मगाशी दोन नंबरला पाट दाखवली ती ह्या शेळीचीच पाट आहे.
तर मित्रांनो एक मिनिट तुम्हाला दाखवतो आम्ही. तर मित्रांनो, जी काला डब्बा कलरची फिमेल आहे तिची पाट आपण सुरुवातीलाच दावली होती, हिचं पिल्लू पण आपण दावलं होतं, विक्रीसाठी आहे असं सांगितलं होतं. तर हिचं आबा हे किती प्रोडक्शन आहे? पहिलं आहे का?
ही पहिल्यांदा दोन दातावर पाट आहे आता, आता वेलेली आहे,
अच्छा, दोन दातावर आहे आणि एकदा गेली आहे. आबांच्या इथे कसं आहे, आबांचे सिटीमध्ये शहरी भागामध्ये शेळीपालन आहे, यांच्याकडे जास्ती जागेचा अभाव असल्या कारणाने त्यांनी जास्त कंपार्टमेंट वगैरे असा काय प्रकार नाही, त्यामुळे त्यांच्याकडे एनिमल हे लवकर क्रॉसिंग होतात, पाटी वगैरे लवकर पिल्ले देतात. तरी सुद्धा मित्रांनो तुम्ही बघू शकता, ही दोन दात व्हायच्या अगोदरच ही वेली होती आणि हे स्ट्रक्चर बघू शकता, अतिशय लेंथ वगैरे चांगली, दूध दुधाला पण चांगली उतरलेली आहे. आता एक पिले पिल्लू ते आणि अतिशय चांगली लेंथ वगैरे ह्या पाटीला आलेली आहे.
दूध पिले आता हे.
तर तिचं पुढच्या पाठीचा आपण पिल्लू तुम्हाला दाखवू. तर मित्रांनो, आपण ज्यावर लाईन मधली पाठीचं हे तुम्हाला ह्याचं प्रोडक्शन देवाचं यांच्या घरी, म्हणजे inbreeding, line breeding, inbreeding यांच्या फार्मवरती तुम्हाला पाहायला मिळेल.
line line breeding
अतिशय चांगल्या प्रमाणात ह्यांनी मॅनेज केलेलं आहे ते गोष्टी. तर आबा किती दिवसाचं पिल्लू आहे?
हे साधारण एक साडेतीन महिन्याच फुलं आहे, पाट आहे.
अच्छा, पाट आहे ना. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्याच्या बॉडीवरती जी शायनिंग आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हिची कानाची खुल्ला पत्ता, चेहऱ्याची ठेवण वगैरे आणि अतिशय सुंदर. आबा रिझल्ट वगैरे कसा, म्हणजे कसे समाधान आहे का तुम्ही, कसं काय?
समाधान आता काय आणि कसलं पाहिजे.
<laughs> अतिशय मित्रांनो चांगलं, कारण एका शेळीपालकांना काय हवं असतं की ब्रीडिंग जेव्हा आपण एक काम चालू करतो त्यामध्ये आपल्याला आवडीला आवडतील आणि आपल्याला ती भोवतील अशा प्रोडक्शन तयार झालं तर तो शेळीपालक जिंकलेला असतो.
<laughs>
तर ह्या शेळीचा आबा दुधाला पण आपण मगाशी बोलल्याप्रमाणे दुधाला पण अतिशय चांगली आहे आणि पहिलंच प्रोडक्शन आहे ह्या पाटीचं.
हो हो छान. पहिल्या त्याचीच पाट आहे.
पहिल्या तशीच पाट आहे मित्रांनो, अतिशय सुंदर आहे पाट.
तर असा रिझल्ट तुम्हाला जर हवा असेल तर अशा क्वालिटीमध्ये शेळ्या तुम्हाला फार्ममध्ये ठेवायला लागणार. तुम्ही कोणत्याही शेळ्याकडून अशी प्रोडक्शनची अपेक्षा ठेवू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला चांगला ब्रीडर आणि चांगले मदर स्टॉकमध्ये फिमेल असणं गरजेचं आहे. ओके, तर मित्रांनो, आत्ताच व्हिडिओ आपण बनवत असताना योगायोगानं आमचे परममित्र ओमकार पाटील, डॉक्टर ओमकार पाटील इथं आलेले आहेत. आणि शेळीपालन करत असताना तुम्हाला चांगल्या डॉक्टराची, चांगल्या सल्लागाराची गरज असते. आणि आमचे मित्र ओमकार पाटील हे अगदी तुम्ही रात्री दहा वाजता अकरा वाजता जरी फोन केला तर शेळीपालकांसाठी त्या त्या वेळेला ते तत्पर असतात. अतिशय चांगला माणूस शेळीपालनामधला. तर ओमकार डॉक्टर साहेब, तुम्ही तुमची ओळख करून द्या आमच्या शेळीपालकांना.
नमस्कार, मी डॉक्टर ओमकार पाटील, मी राहणार शिरोळचा. तसेच काय कट करा.
ओके, थांबा थांबा, तिथे कट करा. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवत असताना योगायोगानं इथं मध्ये आबांच्या फार्मवरती आमचे परमित्र ओमकार पाटील, डॉक्टर ओमकार पाटील साहेब इथं आले. तर ह्यांची थोडक्यात ओळख करून ती स्वतःच देतील, त्यानंतर मी यांची थोडीशी यांच्याविषयी थोडंसं बोलेन. डॉक्टर साहेब, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार मित्रांनो, मी ओमकार संजय पाटील, मी राहणार कुपवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. मी तब्बल गेले दोन हजार सोळा सतरापासून बीटलमध्ये काम करतोय. तसंच मी एक प्रोफेशनल डॉक्टर पण आहे. तसं माझं शिक्षण डिप्लोमा झालेलं आहे वेटरनरीमध्ये, त्यामुळे मी शेळ्यामध्ये जास्त प्रमाणात वेटरनरीचं काम करतोय. आणि कोणाला काही अडचण असेल तर कोण कधीही कॉल करू शकतो.
मित्रांनो, डॉक्टर साहेबांचा नंबर थोडा शाही स्वभावाचे आहेत, त्यामुळे मी तुम्हाला यांचा नंबर व्हिडिओच्या स्क्रीनवर देतोय. शेळीपालनातून अशा माणसाची खरंच गरज आहे. तुम्हाला कधी कोणत्याही मेडिसिन संदर्भात शेळीच्या आजाराविषयी, शेळी तुमचे खात नसेल किंवा बऱ्याच शेळीपालनामध्ये असंख्य आजार असतात, त्या संदर्भात त्यांनी शंभर टक्के तुम्हाला मदत करणार. तुम्ही यांचा नंबर कधी सेव्ह करून ठेवा.
आजपर्यंत बरेचसे डॉक्टर बघितले, पण शेळ्यांच्यावर जीव लावणारा डॉक्टर म्हणजे हा ओंकार, आमचा ओंकार.
हम्म हा, कारण की शेळीपालनामध्ये फील्डवर काम करणारा जो माणूस असतो, जो पुस्तकी ज्ञान आणि फील्डवर काम करणारा, ह्यात बराच फरक आहे. तर ह्या माणसानं फील्डवर बऱ्याच काम केलं आहे. त्याचबरोबर आपण शेळीपालन करत असताना जे बेसिक जे आपल्याला प्रॉब्लेम्स येतात, हे प्रॉब्लेम सगळ्यात मोठे आहेत. त्यामुळे त्या गोष्टींवर तुम्ही मात करण्यासाठी तुम्हाला ह्या माणसाची गरज प्रत्येक वेळी लागणार. त्यामुळे तुम्ही यांचा नंबर नक्की सेव्ह करा. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहिला असेल. तर ह्या ब्लड लाईन मधील एनिमल आम्ही जास्तीत जास्त एनिमल तुम्हाला दाखवण्याचा, कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. तर जे तुमचे मित्र जे कोण असतील, जे कलरमध्ये काम करणारे इच्छुक असतील आणि त्यांच्या डोक्यात भ्रम असेल की कलर बद्दल काही शंका असेल त्यांच्या मनामध्ये, तर त्यांना तुमच्या मित्रांना ह्या गोट फार्मवरती नक्की तुम्ही घेऊन या. फार्मचा पत्ता त्यांनी पहिल्यांदा व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितला आहे. इथं पाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्या डोक्यातला जो भ्रम आहे कलर विषयी, ब्रीड विषयी, तो निघून जाईल. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जे कलरमध्ये शेळीपालन करणार आहेत, बिटलचे जे शौकीन आहेत, त्यांना तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा.
तर मित्रांनो, आपण आज इथंच थांबूयात आणि येत्या काळात आपण नवीन नवीन बिटलच्या शेळ्यांविषयी, कलरच्या जे तुमचा भ्रम असेल किंवा ब्रीड विषयी बऱ्याच अशा इन्फॉर्मेटिव्ह टॉपिक अजून भरपूर आहेत, त्या व्हिडिओ आपण येत्या काळात आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. तर आपल्या the beetle goat lover YouTube चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण अ, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार.